नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 जुलै 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 8:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक आहे जवळपास सोमवारचा दिवस आहे, आज बऱ्यापैकी आवक आहे, 500 ते 600 मध्ये आजची आवक आहे मित्रांनो. तर आज क्वालिटीनुसार आपण बाजारभाव पिकअप आणि ट्रॅक्टरमधले दोन्ही पण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार जे काही बाजारभाव चालता त्याचा एक सरासरी बाजारभाव अंदाज येईल मित्रांनो. आणि त्याच्यानंतर बांगलादेश बॉर्डरची जी काही असेल, बांगलादेश बॉर्डर मित्रांनो 15 तारीख ते 20 तारखेदरम्यान चालू होणार आहे असं सांगितलं होतं. बघूया या आठवड्यात जर चालू झाली तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती सगळे अपडेट बघायला मिळेल. आज सोमवारचा दिवस मित्रांनो, बाजारभाव काय उघडला ते आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नागापासून आज काय बाजारभाव निघतोय सविस्तर जाणून घेऊ. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, पिकअपमध्ये पण आज बऱ्यापैकी बाजारभाव गेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ पहिल्या नागापासून आजचे बाजारभाव. पहिला नाग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कोकणी कांदा आहे. काय भाव गेला?
1360.
1360. कुठला आहे आपला कांदा?
विरशेत.
वीरशेतचा कांदा आहे, 1360 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टरमधला कांदा आहे मित्रांनो. बियाणं कोणतं होतं दादाचं? कोणतं बियाणं आहे?
बियाणं कोणता?
घरगुती आहे, ठीक. 1125 रुपये मित्रांनो, 1125 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नारायण टेंबीचा कांदा आहे, 11.25. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय हो गेली दादा गोल्टी?
671.
671 रुपये. कुठले काका? आहेरगावची गोल्टी, ठीक, 671 रुपये. काय हो गेलो दादा?
1200.
1200 रुपये. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1200 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
हिंगणवेडा.
याचं बियाणं कोणतं होतं आपलं?
घरगुती.
घरगुती बियाणे. कसं काय निघू राहिला कांदा चाळीमधून आता?
चांगला निघतोय, पण मग थोडा आता पावसामुळे खराब निघू राहिला.
खराब व्हायला. किती टक्के खराब निघाला ट्रॅक्टर मागे?
थोडा निघाला, 2-3 जाळ्या, पण मग लवकर काढले.
2-3 जाळ लवकर काढले म्हणून. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. गोल्टी
823.
823. कुठली गोल्टी?
मोंदरी.
मोहनदरीची गोल्टी 823 रुपये.
1300.
1300. कुठला आहे कांदा? वडनेरचाच आहे ना? ठीक. काय वगैरे दादा गोल्टी? 600. कुठली गोल्टी? पिंपळनेरची गोल्टी मित्रांनो 600 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, 600. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, मीडियम साईजमध्ये कांदा आहे.
काय भाव गेला?
किती गेला दादा? हां, 1280. 1300ला 20 रुपये कमी, 1280 रुपये. खडक माळेगाव 1251, 1250 रुपये.
1151, 1150 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. ॲव्हरेज साईजमध्ये कांदा आहे, मीडियम साईज आहे. वडनेर का? ओके. काय भाव गेला माऊली? 1250 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे मित्रांनो कांद्याला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1250 रुपये. चिंचखेड. बियाणं कोणतं होतं त्याचं?
ये येलोरा.
येलोरच बियाणं. ठीक. काय भाव गेलो काका? 1200. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, 1200 रुपये.
590.
590 रुपये. रिजेक्शन आहे खाद, 590 रुपये. पिंपळगावचेच आहे का? ॲव्हरेजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेजमध्ये. काय भाव झाला? 1140. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 1140 रुपये. हा डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, गुलाबी कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला हो दादा? हा 1326. ठीक, 1326 रुपये. क्वालिटी बघू शकता, 13.25 रुपये. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50 प्लस साईज आहे सगळी. कलर गुलाबी कलरमध्ये, डबल पत्ती. 1326 रुपये, 13.25 रुपये. बहादुरी का दादा? काका, काय भाव गेला वा?
1370.
1370. कलर बघू शकता मित्रांनो कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे डबल पत्तीमध्ये, 1370. गाव कोणतं काका?
5 रुपये.
बियाणं कोणतं याचं? घरगुती. काय भाव गेली दादा गुलटी?
952.
952, 952 रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, 950 रुपये. कुठले दादा? तावचवाडी का?
1300 रुपये.
1300. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे. ठीक. किती गेला कुंभारी कर? 1151, 1751 रुपये, 1750 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये सुपर क्वालिटी डबल पत्ती कांदा आहे. बियाणं सांगा ना याचं कोणतं आहे? नाही सांगता येणार. ठीक आहे, 1751 रुपये. हा पण डबल पत्तीमध्ये मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे याची पण. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये छोटा. किती गेला दादा?
1770.
1770. कुठला आहे आता कांदा, कुठला आहे? शिरसगाव. ठीक आहे, 1770 रुपये. कुंभारी घर किती गेला? 1301. किती? 1315, 1315 रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये कांदा आहे कुंभारीचा. काय हो गेला? 12 किती? 1299, 1300 रुपये जवळपास. मुखेड 599, 600 रुपये. कुठले आता गोल्टी? सुपर कलरमध्ये आपण क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा? 1776, 71 रुपये, 7.75 जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1771 रुपये. सोनजांब का? बियाणं कोणतं आहे आज? आंबरचं बियाणे. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता, डबल पत्तीमध्ये गोळा माल आहे, 65-70 प्लस. काय भाव गेला काका? 1751, 1750 रुपये. जोपूळ का? ठीक आहे, 1751, 1750 रुपये गोळा माल. काय भाव गेला माऊल्या? 1251 रुपये, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1250 रुपये झाला कांदा.
कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये डबल पत्तीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1671 ना दादा?
हो.
ठीक आहे. करंजाळी का? ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक लर आहे.
ये जो पहले भी दो गाड़ी आई हुई है ना.
काय हो गेली दादा गोल्टी? 651 रुपये, 750 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कोकणी माल आहे. सो क्वालिटी जवळपास 45-50 प्लस चालू आहे. काय भाव गेले दादा?
13.
1300 रुपये. कुठला आहे कांदा?
जाऊ.
देवठाणचा कांदा आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये माल आहे, साईज क्वालिटी बघू शकता. किती टक्के खराब व्हायला लागला दादा कांदा? का नाही अजून एवढा काही?
नाही अजून एवढं.
ठीक आहे. आणि चाळीतून आता ट्रॅक्टर भरला तेव्हा किती टक्के निघाला खराब?
दोन तीन गाड्या.
परवडतं का एवढं लांब येऊन तुम्हाला? परवडतं का या भावात?
परवडत नाही, पण मग आता काय करायचं?
ठीक आहे, भांडवलाचा टाईम आहे त्याच्यामुळे विकायला येतो. ठीक. 1315 रुपये हा गेला. काय भाव गेले माऊली?
1715.
1715 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा आपला?
उंबरकट शिवार.
उंबरखेडचा. बियाणं कोणतं आहे सर?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. काका किती टक्के खराब व्हायला लागला याच्यामध्ये आता?
5 लाख.
5-10% खराब व्हायला लागला. ठीक. काय परिस्थिती भाऊ आजची मार्केट सरासरी काय चालू आहे?
चांगली परिस्थिती, काय अडचण नाही. 14 ते 15, 12 ते 15.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. मित्रांनो पिकअपची पहिली लाईन आहे आणि पहिल्या गाडीपासून आज आपण सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारावर जाणून घेऊ. तर क्वालिटी बघू शकता पहिल्या गाडीची मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे. साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा? शेतकरी तुम्ही? काय हो गेला काका? काय हो गेला? कुठला आहे कांदा आपला?
चालेल.
सालेर मुल्लेरचा कांदा आहे मित्रांनो, 1640 रुपये झाला. सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
बियाणे सांगा.
हो गेली दादा गोल्टी?
725 रुपये.
725, 725 रुपये गोल्टी गेली मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
शेलूपुरी.
शेलू. 1125 रुपये. कुठले दादा कांदा? ठीक आहे, 1125 रुपये, 11.25. दादा किती गेला?
हे काय नाव आहे?
1280, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1280 झाला, 1300 20 कमी. गाव कोणता दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. हा केलदरीचा काय हो गेला आज?
खेलदरी. 1751.
1751 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे?
हे चायनाचं आहे बा.
ठीक आहे, चालेल. 1751 रुपये.
1261.
1261 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज माल आहे. 1261 रुपये. कुठला आहे काका कांदा?
सारोळे खुर्द.
सारोळे. 641 रुपये गुलटी मित्रांनो, 641 रुपये. कुठले काका?
13.5.
1350 रुपये, 1351. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे कांद्याची. कुठले काका? दोडांब्याचे.
1280 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे मित्रांनो, 1280 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक. काका, काय भाव गेले हो? किती गेला?
1151.
1151. कुठला आहे कांदा?
कुडाशी.
तालुका? साक्री तालुका, कुडाशीचा कांदा आहे मित्रांनो, 1150 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेले हो काका? किती? 12.5. ठीक आहे, 1250 रुपये. कुठला आहे कांदा आपला? तालुका कोणते? नांदुर्डी. हा, ठीक आहे, नांदुर्डी. 740 रुपये गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 740 रुपये. कुठली आहे दादा?
14.5.
14.5. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे मित्रांनो, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. याचं बियाणं कोणतं होतं काका?
याचं बियाणं याचं होतं ना, जे केचं.
जे केचं बियाणं.
हा गेला ना हो. किती गेला? 1380.
1380, 1400ला 20 रुपये कमी राहील. कुठला आहे कांदा?
पावती दाखवा.
कुठला आहे कांदा?
रानवड.
रानवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. कस काय निघू राहिले आता चाळीमधून? किती टक्के खराब निघाला कांदा याच्यामध्ये?
चांगला आहे, अजून अजून चांगला आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. 1380 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, 1380 रुपये. ठीक. 700 रुपये गोल्टी मित्रांनो, कलर चांगला आहे गोल्टीला, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 700. कुठले आहे आता? वा, 790, 800ला 10 रुपये कमी राहिले. कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टी, 790 रुपये. काय बघले? 1551 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली कांद्याला, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, साईज जवळपास 45-50 प्लस. कुठला आहे आता कांदा? हा, येवला. ठीक. 1400 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1400. 680 रुपये. कुठली गोल्टी?
ठीक आहे.
सुकेण्याची गोल्टी, 680 रुपये. 1380 रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1380 रुपये. कुठले आता कांदे? कुठले? वण्याचे कांदे. ठीक आहे. माऊली, काय गेलं रिजेक्शन?
680.
हा, 680 रुपये.
680.
ठीक. काय हो गेले हो दादा?
15.
1500 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1500 रुपये. कुठले दादा?
माळेवाडा.
तालुका? सटाणा. ठीक, माळीवाडा. काय हो गेले हो दादा? 1290 रुपये, 1300ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, पिकअप मधला आहे. कुठले आहे दादा? सिंदवड. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. काय बघू गेले काका?
1412.
1412. कुठला आपला कांदा?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्दाचा कांदा आहे मित्रांनो, 1412 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे?
रेड 4.
रेड फोरचं बियाणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. सांगा काका. 725 रुपये गेले. ठीक आहे, रिजेक्शन आहे 725 रुपये. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्तीमध्ये साईज आहे, साईज मीडियम साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 15.25 रुपये झाला. 15.25 आहे ना?
1251.
1251 रुपये, 1251 झाला, 1250 रुपये. ॲव्हरेज साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1250.
1140.
1140 रुपये. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे मित्रांनो, मीडियम मिक्स कांद्यामध्ये ॲव्हरेजमध्ये 1140 रुपये. वाडळी नजीक. काय भाव गेला माऊल्या?
1214 रुपये.
1214 रुपये. कुठला आहे आता कांदा?
शिरसगाव.
शिरसगावचा कांदा आहे, 1214 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज साईज आहे, 12-14. मार्केट वाढायला पाहिजे ना, वाढेल ना मार्केट? ठीक, नाही वाढणार.
त्यांची तोंड समजत.
हा, ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे बाजार आहे मित्रांनो, 15, 16, 17, 18 पर्यंत चालू आहे आपल्याला आत्ता बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार हो तसं बघायला गेलं तर 12 रुपयापासून तर 13 ते 14 रुपयेपर्यंत चालू आहे. सरासरी गुलटीचे बाजार आहे मित्रांनो, 600, 700, 800, 900, 1000, 1100 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टाला असे बाजार आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.